नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, ज्यावेळेस दुधाचा दर चांगला होता त्यावेळेस आपल्या महाराष्ट्रातल्या बऱ्याच पशुपालकांनी पंजाब, हरियाणा या ठिकाणाहून गायींची खरेदी केली होती. त्यांना या गायींची जोपासना कशी करावी हे व्यवस्थित माहीत नसल्यामुळे त्यांनी इतर अनुभवी पशुपालकांना विचारून आपल्या गायीचे पालन करण्यास सुरुवात केलेली आणि त्यांच्या गायी दूधसुद्धा चांगल्या देत होत्या. पण अचानक त्या गायीचे दूध कमी झालेल्या बऱ्याच केसेस आपल्याला बघायला मिळाल्या आणि मग गाईचे दूध कमी झाले म्हणून बरेच जण कॉल करतात, मेसेज टाकतात, काही पशुपालक कमेंटसुद्धा करतात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या गाईचे दूध कमी कोणत्या कारणाने येते याचे काही मुद्दे मी सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपल्या चांगले दूध देत असलेल्या गाईचे दूध हे अचानक कमी येण्याची महत्त्वाची अशी 5-7 कारणे आहेत. तर त्यामधले सुरुवातीचे कारण म्हणजे त्या जनावराच्या शरीरामध्ये कॅल्शियम कमी असणे हे असते. कारण जास्त दूध देणाऱ्या गाईमध्ये असे आढळून आले आहे की त्या गाईच्या दुधाच्या मानाने आपण कॅल्शियमची पूर्तता करत नसतो. मित्रांनो, काय होते की सब क्लिनिकल मिल्क फिवर हा आजार आपल्या लक्षात येत नाही लवकर आणि त्यामुळे गाईचे कॅल्शियम कमी झालेले आपल्याला कळत नाही. आणि मग ज्यावेळेस दूध कमी येते त्यावेळेस आपण जागे होतो, नंतर गाय दूध कमी देत आहे म्हणून याला विचार त्याला विचार असे आपण करतो. त्यामुळे जास्त दूध देणाऱ्या गाईला कॅल्शियम पाहिजे तेवढे देणे आवश्यक असते. आता दुसरा मुद्दा म्हणजे त्या गाईची जी एनर्जी लेवल असते ती कमी होणे हे असते. आता हे कशामुळे होते, तर आपली गाय दूध तर चांगली देत असते पण आपण त्या मानाने खुराक देत नाही, त्यामुळे त्या गाईची एनर्जी कमी होते आणि एनर्जी कमी झाल्यामुळे त्या गाईचे दूध लवकर कमी होते, ते झटक्यात आटण्याच्या मार्गावर येते. त्यामुळे दूध जास्त असेल तर खुराक किंवा भरडा किंवा पशुआहार योग्य मात्रेमध्ये देणे आवश्यक आहे. मित्रांनो, तिसरे कारण आपल्या गाईचे दूध कमी येण्याचे हे असू शकते, ते म्हणजे त्या गाईला सब क्लिनिकल मास्टायटिस असणे हे असू शकते. अशा वेळेस गाईचे दूध एकदम कमी होते. एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या गाईचे दूध जास्त असते त्याच गाईला मास्टायटिस होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे हा सब क्लिनिकल मास्टायटिस आपल्या गाईला झाला आहे का याची तपासणी करणे आवश्यक असते. मित्रांनो, याच्या पुढचं जे कारण आहे गाईचे दूध अचानक कमी येण्याचे म्हणजे परजीवींचा शिरकाव होणे हे असू शकते. मित्रांनो, परजीवीमध्ये गोचीड, तांबवा, पिसवा, माशा यासारख्या परजीवींचा समावेश यामध्ये होत असतो. आता यांना आपण ॲक्टोपॅरासाईड म्हणतो. याच्यामुळे सुद्धा गाईचे दूध हे कमी होऊ शकते. दुसरी गोष्ट म्हणजे एंडोपॅरासाईड म्हणजे पोटातील जंत. मित्रांनो, गाईच्या पोटात जंत असतील तर तिचे दूध उत्पादन मोठ्या प्रमाणात घटत असते. त्यामुळे या दोन्ही प्रकारच्या जंताचे किंवा पॅरासाईटचे निर्मूलन करणे आवश्यक असते. आता आपल्या गाईचे दूध उत्पादन हे वाढवू शकते.
या गोष्टीची जर आपण काळजी घेतली तर. आता आपल्या गाईचे अचानक दूध कमी होण्याचे पुढचे जे कारण आहे ते म्हणजे deficiency of vitamin and minerals. मित्रांनो, आपल्या दुधाचे आपल्याला आपल्या गाईपासून दुधाचे उत्पादन खूप जास्त पाहिजे असते, पण त्या मानाने आपण हिरवी वरण वाळलेला चारा खुराक चांगल्या प्रकारे देत असतो. याच्यामधून त्या गाईचे शरीराला लागणारे व्हिटॅमिन मिनरल पाहिजे तेवढे मिळत नाही. त्यामुळे वरून आपण त्या गाईची पूर्तता करणे आवश्यक असते, पण आपण याकडे गांभीर्याने बघत नाही. काही पशुपालक तर मिनरल मिक्सचरच वापरत नाहीत, म्हणून काय होते की गाईची मेटाबॉलिझम व्यवस्थित काम करत नाही, त्यामुळे रिप्रोडक्शनचा प्रॉब्लेमसुद्धा आपल्याला बघायला मिळतो. त्यामुळे दुधाच्या जनावरांसाठी मिनरल पावडर खूप आवश्यक असते. आता याच्या पुढच्या मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे आणि ह्या मुद्द्याने 80% गाईचे दूध हे कमी होण्याची शक्यता असते, तर तो मुद्दा म्हणजे मायकोटॉक्सिन, यालाच आपण बुरशी असे म्हणतो. मित्रांनो, बऱ्यापैकी पशुपालक काय करतात की आपल्या गाईला जो खुराक ते देतात तो एक दिवस अगोदर भिजवून ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी आपल्या गाईला खाऊ घालतात. पण याने काय होते की गाईचे दूध वाढते, पण ते दूध जास्त दिवस टिकून राहत नाही, कारण त्या भिजलेल्या भरड्यामध्ये खुराकामध्ये टॉक्सिन तयार झालेले असते आणि काही दिवसानंतर ते आपल्याला लक्षात येते. त्यामुळे कोणताही खुराक, भरडा किंवा पशुखाद्य एक दिवस अगोदर भिजवून देऊ नये. आता बरेच पशुपालक म्हणतात की सरकी पेंड किंवा मक्का भरडा किंवा कोरडा जो भरडा आहे किंवा शेंगपेंड आहे, ही कोरड्या म्हणजे सुकी आमची गाय कशी खाणार? तर अशा गोष्टी आता ही सरकी पेंड असेल तर या गोष्टी काय करायची की 1 ते 2 तास तुम्ही भिजवू शकता, याने काय प्रॉब्लेम येत नाही. पण एक दिवस अगोदर भिजवून त्या गाईला जर देत असाल तर ॲज अ डॉक्टर या नात्याने मी कधीच तुम्हाला असा सल्ला देणार नाही. या कारणामुळे 70 ते 80% जनावरांचे दूध हे पीकवर येण्याआधीच कमी होते, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. मित्रांनो, याच्या पुढचे जे कारण आहे आपल्या गाईचे दूध कमी येण्याचे ते म्हणजे एक्सेसिव्ह युरिया फिडिंग. आता याची सविस्तर माहिती तुम्हाला सांगतो की काही पशुपालक आपल्या गाईला जे पशुखाद्य वापरतात, बऱ्याच कंपनीचे पशुखाद्य येतात, तर त्या पशुखाद्यामध्ये प्रमाणापेक्षा जास्त युरिया असते. याने आपल्या गाईचे दूध हे झटक्याने वाढते, तुम्हाला रिझल्ट बघायला मिळतो. पण काही काळानंतर रेग्युलर आपण जर ते फीड वापरले तर त्या गाईच्या शरीरामध्ये अमोनियाचे कॉन्सन्ट्रेट वाढते आणि त्यामुळे बऱ्याच समस्या आपल्या गाईमध्ये आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे गाईचे दूध लगेच कमी होण्यामागे हे सुद्धा कारण असू शकते. मित्रांनो, याच्या पुढचा जो मुद्दा आहे आपल्या गाईचे दूध कमी येण्याचा तो म्हणजे ओव्हरफिडिंग ऑफ ग्रेन. म्हणजेच आपण जो खुराक किंवा पशुखाद्य आपल्या दुधाच्या जनावरांना देतो त्याचे प्रमाण एकदम जास्त वाढवतो आणि एकदम खुराकाचे प्रमाण वाढले की त्या गाईचे जे रुमेन असते त्याचा pH संतुलित राहत नाही आणि खाल्लेला चारा आणि खुराक गाईच्या अंगी लागत नाही. मग खाल्लेला चारा किंवा खुराक पचन नाही झाला की दूध कमी येणार हे साहजिकच आहे. त्यामुळे खुराकाचे प्रमाण हे हळूहळू वाढवावे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जे मुद्दे मी सांगितले आहेत याच्या व्यतिरिक्त कोणताच कारण असू शकत नाही बऱ्यापैकी. तर तुमच्या गाईचे दूध कमी येण्यासाठी याच्या व्यतिरिक्त कोणते कारण असू शकत नाही. त्यामुळे या गोष्टी तुम्ही तपासून बघा आणि यावर वेळीच ॲक्शन घ्या. तुमच्या गाईचे दूध 100% वाढलेले तुम्हाला दिसेल. तर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.